मंडळी, झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने मला असं वाटतं टेलिव्हिजनच्या हिस्ट्रीमध्ये एक बेंचमार्क सेट केला आहे. खरं तर अशा मालिकांचं एक्सपेरिमेंट केलं गेलं हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि जितकं कथानक स्ट्रॉंग असणं इम्पॉर्टंट आहे, तितकंच कलाकारसुद्धा ते सीन्स करायला तेवढेच उत्सुक असणं आणि तेवढंच 100% देणं हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि डे वनपासून मला असं वाटतं रुपाली हे जे कॅरेक्टर आहे aishwarya narkar ताईंनी साकारलेलं, मला असं वाटतं डे वनपासून त्यांच्या वाट्याला जे सीन्स आलेत ते आपल्या सगळ्यांना आवडलेत. आणि आज विरोचकाचा वध आपण बघणार आहोत मालिकेत. ऐश्वर्याताई माझ्यासोबत आहेत. ताई, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशा आहात?
मी एकदम मजेत.
आणि बऱ्याचदा आम्ही प्रोमोज त्याच्यावर आम्ही जे बातम्या बनवतो त्याच्यावर कमेंट्स असतात की ऐश्वर्याताईंसोबत जेव्हा तुम्ही मुलाखत घ्याल तेव्हा त्यांना सांगा की त्यांचे कॅरेक्टर आम्हाला खूप आवडतं आहे, भलेही ते निगेटिव्ह असेल. पण ताई, इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलं, सगळ्या सोज्वळ भूमिका केल्या, अशी एक मालिका यावी आणि असं सीन्स करायला मिळावेत हे कधी इमॅजिन जरी केलं होतं?
इमॅजिनपेक्षा एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कधी माझं करिअर प्लॅन केलं नाही किंवा मला अशा प्रकारच्या भूमिका करायच्या आहेत असं मला माहीत नाही, कधी वाटलं नाही. अशा प्रकारच्या म्हणजे काही ठराविक भूमिका, मी जे जे काम येत गेलं किंवा जे जर दोन ऑप्शन्स असतील तर त्यातलं जे आवडत गेलं ते मी करत गेले. त्यामुळे कदाचित माझ्या वाट्याला आत्तापर्यंत सगळे सोज्वळ आणि सोबर कॅरेक्टर्सच आली. अर्थात ती मी एन्जॉय केली. पण फर्स्ट टाईम मला वाटतं हे आयरिसकडनं माझ्याकडे आलं कॅरेक्टर आणि ते करताना म्हणजे करायच्या आधी पण रादर मला असं वाटत होतं की मजाच येईल, कारण मी कधी केलं नव्हतं. आणि सोबर कॅरेक्टरमध्ये मे बी जास्त इमोशनली ड्रेन होतो आपण, त्याच्यापेक्षा म्हटलं ह्याच्यात मजा येईल जरा. पण रुपालीची नाटकं एवढी होती की त्याच्यातच जास्त ड्रेन झाले मी. आणि खूपच इमोशनल असं कॅरेक्टर जे नाटकच करतं आणि म्हणजे खऱ्या पॉझिटिव्ह कॅरेक्टरपेक्षाही जास्त एक्झॉस्टिंग होतं हे कॅरेक्टर. आणि ते अर्थात त्याच्यात निगेटिव्ह बाजू करतानाही मला खूपच मजा आली.
नेहमी सेटवर येताना किंवा आता उठल्यावर आता काय असेल चॅलेंज किंवा आत्ता कोणता सीन असेल, भले तो गड चढायचा असो किंवा वध, हे सगळे जे सीन करता, सुरुवातीला म्हणजे जेव्हा तुम्हाला सांगितलं की असे ॲक्शन सीन्स करायचे आहेत, एक कलाकार म्हणून आपली आपली एक तयारी असते किंवा एक अभ्यास असतो, तो कसा केला गेला?
एकतर मला असा अभ्यास करून काम करणं नाही जमत, म्हणजे तो माझा ड्रॉबॅक आहे म्हणू शकतो आपण. पण मी त्या त्या मोमेंटला जसं वाटेल, जे मला सांगितलं जाईल ते 100% देण्याचा प्रयत्न करते. एकतर ह्या निगेटिव्ह कॅरेक्टरला एक असा ग्राफ होता, म्हणजे ते भस्कन सुरू झालं नाही तर ते हळूहळू त्याच्यात इन होत गेल्या गोष्टी. त्यामुळे मला असं वाटतं की त्याची मलाही हळूहळू सवय होत गेली. आणि JP आमचा डिरेक्टर ज्यावेळेला सेटवर असतो त्यावेळेला त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी मिळत जातात की आपण हे असं करूया का. म्हणजे आता मध्ये आम्ही एक फाशीचा सिक्वेन्स केला होता की मी त्या घरातल्यांना घाबरवण्यासाठी गळफास लावून घेते आणि मी खरंच त्याच्यात फसायला लागते आणि नेत्रा मला वाजवते. हे खूप सुरुवातीला होतं. तर तेव्हा पण प्रॉपर टेक्निकल टीम आणून आणि तुम्ही कम्फर्टेबल आहात का किंवा कशा पद्धतीत करू शकताय अशा झोनमध्येच त्या तसे सिक्वेन्सेस सगळे शूट होतात.
पण मला असं वाटतं की मला तशी कुठली इनिबिशन्स नाही आहेत की मी आता पडू कशी, मी आता उठू कशी किंवा मी धावू कशी, मग माझं साडीचं कसं होईल, साडीत मला करता येईल का, ही इनिबिशन्स नाही आहेत मला. त्यामुळे मला वाटतं ते बोथ वेज ते खूप कॉर्डिनेशननी झालं आणि ते सिक्वेन्सेस चांगले झाले.
दीक्षाला एका सीनमध्ये सुद्धा लागलं होतं, तरी पण तिने तो सीन पूर्ण केला. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी घडल्याच असणार आहेत. तुम्ही
म्हणजे त्याला काही ऑप्शन नाही. आणि आउटडोअरला असताना मारामाऱ्यांच्या सिक्वेन्समध्ये आपण कितीही म्हटलं तरी कुठेतरी समोरचा चीट करत असतो, आपण चीट करत असतो, त्याच्यात कुठेतरी जजमेंट चुकू शकतं आणि ते लागू शकतं. तर तसं ॲक्च्युली माझ्या बाबतीत नाही झालं ह्या शोच्या दरम्यान असं काही लागणं वगैरे. पण मला असं वाटतं की माझा अंगठा दुखावला होता तो अशाच मारामारीमध्ये. आणि जेव्हा नेत्रा फर्स्ट टाईम मला मारायला जाते कट्यारीने, तेव्हा ती कट्यार पकडली होती, तेव्हा तर मला असं मस्तकात कळ गेली होती, कारण मला वाटलं होतं की फ्रॅक्चर असेल, पण टचवूड काही नव्हतं. तर असे बेसिक गोष्टी घडत राहतात काही ना काहीतरी इन्सिडन्सेस.
मालिकेत मी जसं म्हणाले की एक्सपेरिमेंट हा करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि क्रोमा लावून जे सगळं शूट होतं, तुमचा मुलगा जो मला असं वाटतं आमच्या जनरेशनचा आहे, तो जेव्हा तुमचं हे काम बघितलं की अरे आई ॲक्शन सीन्स करते, त्याची एक रिॲक्शन कशी?
ॲक्च्युली अमेयला म्हणजे तो तेवढा टेलिव्हिजनपर्यंत पोहोचतच नाही, कारण आत्ता तो पोस्ट ग्रॅज्युएशन करत होता आणि तो थिएटर करतोय, त्याच्यामुळे त्याला नाटकं वाचणं, नाटक बसवणं ह्याच्यात टेलिव्हिजनपर्यंत येत नाही तो. त्यामुळे मला एक्झॅक्ट त्याची रिॲक्शन माहीत नाही, कारण त्याने आमचा शो बेसिक बेसिक बघितला असेल, त्याने तो फॉलो नाही केला आहे, त्यामुळे त्याची रिॲक्शन ह्या बाबतीत नाही मिळत मला.
मला असं वाटतं हा शेवटचा जो एपिसोड आहे, नवीन जो अध्याय सुरू होणार विरोचकाचा वध, तुम्ही असं फुल फॅमिली बसून बघा आणि तेव्हा तुम्हाला रिॲक्शन्स कळतील मे बी. आणि आता विरोचकाचा वध होणार आहे आणि एक नवीन अध्याय सुरू होतोय, तर असा प्रश्न येतो की मग आता रुपालीचं काय, तर त्याबद्दल काय?
नाही, रुपाली जाणारच, कारण रुपाली आणि विरोचक हे एकच आहे. म्हणजे एक आपण जसं म्हणतो मनात आपल्या द्वंद्व सुरू असतं तशा पद्धतीतलं आहे. रुपाली म्हणजेच विरोचक आहे आणि विरोचक म्हणजेच रुपाली आहे. त्यामुळे जेव्हा विरोचकाला मारलं जाईल तेव्हा रुपालीची एक्झिटच आहे डेफिनेटली.
बरं, आता मॅम इतकी वर्ष काम करता इंडस्ट्रीमध्ये, आत्ता हे रील्स वगैरे सुरू झाले, पण जेव्हा मोबाईलच नव्हते तेव्हा एक विरंगुळा काय असायचा सेटवर आणि काय धमाल घडायची?
सेटवर तेव्हा एकतर काम करण्याची पद्धतही वेगळी होती. महाश्वेता वगैरे आम्ही ज्या सिरियल्स केल्या तेव्हा तर आम्ही 8-8 पानाचे scene one scene one shot द्यायचो, कारण कॅमेऱ्याला ट्रॉली लागून तुमच्या मुवमेंट्समध्येच तुम्हाला सगळी कॉम्पोजिशन्स कोरिओग्राफच केली जायची सीन्सची आणि तशा पद्धतीतच काम व्हायचं. त्यामुळे मला असं वाटतं की तेव्हा आणि तेव्हा तर नवीन आम्ही, म्हणजे मी पण नवीन होते, त्यामुळे माझ्यासाठी प्रत्येक गोष्ट नवीन होती. सीन वाचणं, तो पाठ करणं, एकमेकांबरोबर रिहर्सल करणं आणि मग शॉट देणं, तर ह्या सगळ्यामध्येच वेळ जायचा म्हणजे. आणि अदरवाईज गप्पा असायच्या, की जे सिनियर्स आहेत त्यांच्याकडून त्यांचे किस्से ऐकले जायचे आणि असं सगळं सुरू असायचं. आता त्याचं स्वरूप बदललं आहे, म्हणजे ते काही वाईट चांगलं असं मला कॅटेगराईज करता येणार नाही, पण तेव्हाची पद्धत वेगळी होती, आताची पद्धत वेगळी आहे.
काळाप्रमाणे ते पण चेंज झालं. आणि हे जे एपिसोड आहे, हा जो क्लायमॅक्स एपिसोड म्हणू शकतो, बघायला खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि मी वेट करते कधी प्रेक्षक हे बघतील.
हो.
आम्ही आता BTS बघितलं तेव्हाच खूप इंटरेस्टिंग वाटतं. Thank you so much ताई आणि ऑल the best. आपण पुढे जितक्या आपण मालिका करू तेव्हा भेटूच. Thank you.
Thank you.